होतं. गेल्या पाच वर्षापूर्वी इथंच याच चौकामध्ये आम्ही आपल्याला मतं मागायला आलो, आपण मत रूपी आशीर्वाद दिला आणि यशवंत तात्यासारखा नौका माणूस, आपली ओळख नाही, आपला परिचय नाही, गाव कुठलं आहे माहीत नाही, परंतु आम्ही आपल्याला आव्हान केलं आणि आमच्या अहवाला अहवालाला प्रतिसाद देऊन यशवंत तात्यासारख्या नवख्या माणसावर तुम्ही विश्वास टाकला आणि त्यांना आपण दिल्लीला विधानसभेमध्ये पाठवलं. आणि गेल्या चार वर्ष पाच वर्षामध्ये त्या यशवंत मानेनी आपल्या कर्तृत्वानं राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं प्रचंड अशा प्रकारचा निधी हा मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ मतदारसंघामध्ये आणला, त्याच्यामध्ये आपल्या गावामध्ये सुद्धा आणला. आणि म्हणून असा कर्तृत्ववान उम-, आम-, उमे-, आमदार आपल्याला सुदैवाने बऱ्याच वर्षानंतर लाभला आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा आपण आपल्या सगळ्यांच्या शिफारसीवरून पक्षाकडे शिफारस केली आणि पक्षाने पुन्हा एकदा त्यांना आपली संधी कर-, संधी काम करण्याची संधी देण्यासाठी आपल्या पुढं त्यांना उभं केलंय. तेव्हा आपण सगळ्यांनी त्यांना पुढच्या पाच वर्षासाठी तालुक्यातला पुढची प्रगती करण्यासाठी त्यांना आपण मदत करावी, त्यांना आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा, अशा प्रकारची विनंती मी इथं पहिल्यांदा करतो. आज निवडणूक लागली, एका बाजूला गेल्या पाच वर्षा पाच, पाच वर्षात काम केलं म्हणून आम्ही तुमच्या पुढे आलोय. दुसऱ्या बाजूची माणसं येत आहेत, मुळात ती जी माणसं आहेत त्यांना निष्ठा नसणारी माणसं आहेत. जो उमेदवार उभा राहतोय तो सुद्धा निष्ठेत पात्र नाही आहे. उमेदवारी असेपर्यंत ती शिंदे साहेबांचा गुण गात होता आणि उमा उमेदवारी मिळली रे मिळली म्हणलं की त्यांचा गळ्यात टावेल टाकला. या गावाला निष्ठेची परंपरा असणारं गाव आहे. या गावचे आमचे भारत गायकवाड हे आमचे पंचायत समिती सदस्य होते, सदाभाऊनी आणि तिथल्या व्यासपीठाच्या लोकांनी हा पंचायत समितीला शिफारस केली की याला इथून उमेदवारी द्या म्हणून. आम्ही त्यावेळेला शंका उपस्थित केली की सदाभाऊ ह्यांना राखीव जागा झालेली आहे, सभापती पदाची जागा आहे, उद्या त्याला सभापती होतानाच एका बाजूला ते जर मेजॉरिटी आली नाही, काटावर मेजॉरिटी आली तर कदाचित ते बदलू शकतील आणि मग काय करायचं. त्यावेळेला इथल्या कामतीच्या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही जबाबदार आहे, त्यांना तुम्ही तिकीट द्या. आणि म्हणून मग आम्ही त्यांना तिकीट दिलं.
सभा निवडून आले. सभापती होताना मात्र जे आम्ही शंका उपस्थित केली ती ती शंकेची सुरुवात झाली. कदाचित माहितीच भाऊ तुम्हाला, ते तसे त्या चळवळीतला माणूस, दलित माणूस, त्या रिपब्लिकन पार्टीच्या चळवळीतला माणूस, ते आपले आठवले, आठवलेला दैवत मानणारा माणूस, त्यांना आठवलेनी बोलवलं पंढरपूरमध्ये, बरोबर का नाही? पंढरपूरमध्ये बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तू सभापती व्हायचं पण आमच्याकडनं व्हायचं, बरोबर ना? परंतु त्या दलिताच्या एका आमच्या सहकार्यानं सांगितलं की मी ज्या पक्षातून निवडून आलोय, ज्या गावातल्या लोकांनी, तालुक्यातल्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय, त्याच्याशी मी बेईमानी करणार नाही. झालो सभापती तर तिथूनच होईल, नाही तर मी राजीनामा देऊन घरी बसल. अशी निष्ठेची माणसं आज सुदैव दुर्दैवानं आपल्यातून निघून चालली आहेत. आणि असली विष्ठेसाठी काही करणारी माणसं आज तालुक्यामध्ये धिंगाणा घालायला लागलेत. आज त्यांची ती निष्ठा आहे. ती जी सगळी त्यांच्याबरोबर व्यासपीठावर बसणारी माणसं आहेत, ती सगळी माणसं ही सत्तेचा लाभ आमच्याकडनं घेतलेले आहेत, सगळे लाभार्थी आहेत. इथे व्यासपीठावर असणाऱ्या माणसाच्या सहकार्यानं मोहोळ तालुक्यामध्ये लाभ घेतलेली माणसं आज त्यांच्याबरोबर आहेत. ही त्यांची निष्ठा. केवळ विष्ठेसाठी कुठेही निष्ठा घाण ठेवणारी ही सगळी अवलाद उद्या तुमच्या पुढे येणार आहे. तुम्ही ठरवायचं आहे की प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांच्या पाठीमाग राहायचं का असल्या संधी साधू माणसांच्या पाठीमाग उभं राहायचं. त्यांना तुम्ही विचारा की तुम्हाला सत्ता आम्ही दिली, आम्ही म्हणजे व्यासपीठावर असणाऱ्या मंडळींनी तुम्हाला सत्ता दिली, त्या सत्तेच्या कालखंडामध्ये तुम्ही काय काय तालुक्यासाठी केलं. तालुक्यासाठी भले धक्का नाही म्हणून द्या, आपल्या भागासाठी काय केलं, भागासाठी नाही म्हणू द्या, आपल्या गावासाठी काय केलं, गावासाठी नाही म्हणू द्या, अरे गल्लीसाठी जर काय केलं सांगा म्हणा. गल्लीसाठी सुद्धा काय न करणारी माणसं हा तालुक्याचं नेतृत्वाचे स्वप्न स्वीकारा स्वप्न पाहायला लागलेत. त्यांना जाब उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला तुम्हाला विचारायचं आहे. अनेक माणसं तुमच्या पुढे येणार आहेत, तुमचा बुद्धिभेद करणार आहेत, तुमच्यावर हिप्नॉटिझम चालतंय का बघणार आहेत, दलितावर करतील. प्रामुख्यानं मला इथं अभिमान, मला इथं मुस्लिम समाजाचं आभार मानायचं आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे की त्यांच्या मनामध्ये एक कट एक प्रकारची भीती निर्माण करण्याचं काम करायला लागले.
मुस्लिमांना भीती निर्माण करण्याचं काम करायला लागले. आपल्या माहितीसाठी सांगन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. या पक्षाची धोरणं हे सर्व धर्म समभावाचे आहेत आणि म्हणून करता मी तुम्हाला आश्वासित करतो, आपण बघितलं असेल की उद्धव राज ठाकरेंचे एक क्लिप आहे बघा, त्यात त्यांनी सांगितलंय की शरद शरद पवारांपेक्षा अजित पवार हा धर्मनिरपेक्ष माणूस आहे म्हणून. तुम्ही बघा, एखाद्या समाजावर जर कोण वाचाळ बोलत असेल तर आपण सत्तेमध्ये आहोत, आपण आघाडीमध्ये आहोत ह्याची तमा न बाळगता व्यासपीठावरच्या नेत्यांच्या समोर खणकावून अजित पवारांनी सांगितलं होतं की आम्ही हे खपवून घेणार नाहीये. हे कदाचित मुस्लिमांना लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. आज एकूण आम्ही जे माणस आम्ही जे उमेदवार उभा केलेत युतीमधून, त्याच्यामधले पाच मुस्लिमांना आम्ही उभा करण्याचं काम केलं आहे. नवाब मलिक सारखा ज्याच्यावर संशय निर्माण केला जातो त्याला सुद्धा तिकीट देण्याचं काम फयाजभाई आम्ही केलेलं आहे. एकूण आमच्या तिकिटाच्या दहा टक्के दिलेले आहेत. तीन आमदार आले होते, तीन आमदार आमच्या वाटला, दोन आमदार आमच्या वाटला आले होते, त्यात इलाही नायकवडे म्हणून एक मुस्लिम आम्ही तिथं दिलेला आहे. आम्ही जातीवादी नाही, धर्मांध नाही आहे, आम्ही विकासात्मक आहोत. आम्ही सर्व धर्म समभावातून या तालुक्या या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये काम करतो आहोत आणि म्हणून करता तुम्हाला भीती निर्माण करतील, उद्याच्याला वेगळे कायदे आणतील, उद्या तुमचा वक्फ बोर्ड वगैरे काय तुमचा आहे मला त्यातलं काय ज्ञान नाही आहे, पण त्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला अडचण आणतील, परंतु असं कुठल्याही प्रकारचं काम होणार नाही ह्याची तुम्हाला मी ग्वाही देतो. आजच दुपारी आजच दुपारी मोहोळमध्ये मोहोळ शहरातल्या सर्व मुस्लिमांच्या मौलानांची मी मीटिंग तिथं घेतली. त्यांनी शंका उपस्थित केल्या, त्या, त्या शंकेचं सगळं निरसन केलंय. आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. वास्तविक पाहता हे सगळं काय असेल ते केंद्रात असतं, आमच्या राज्याच्या हातात काही नसतं. तरी सुद्धा मी त्यांना आश्वासित केले, अशा प्रकारे जर आमच्या तालुका हा शहाजीराव पाटील संभाजी महाराजापासून बाबुराव पाटलापर्यंत धर्मनिरपेक्ष आहे. आम्ही जात धर्म वंश पाहणारी माणसं नाही आहे आणि म्हणून करता आम्ही तिथं आश्वासित केलंय की जर असं काही जातीची तड पडायला लागली तर आम्ही राजकारणापासून बाजूला बसू, आम्ही सत्तेपासून बाजूला बसू, पण अशा प्रकारे कुठल्याही समाजाला धोका देणार नाही, कुठल्याही समाजाला वेठीला धरणार नाही किंवा कुठल्याही समाजाला भयभीत करणार नाही असं आश्वासित आम्ही तिथं केलेलं आहे. म्हणून माझ्यातल्या मुस्लिम बांधवांना मी स्वागत करतो की तुम्ही निश्चिंत राहा, उद्या ही माणसं येणार आहेत, ह्यांच्यापेक्षा दुसरं काहीच नाही आहे. आज खरं म्हणलं तर तुमचा जे गायकवाड आपल्या इथला भारतचा पोरगा आहे, अहो त्यांना प्रचाराला घे नाहीत. आज जी प्रचाराची जी त्यांची टीम आहे सुनील भाई, एक ही कुठल्याच पक्षाचा पदाधिकारी नाही, कुठल्याच पक्षाचा पदाधिकारी नाही ना. राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटाचा एकही क्रियाशील सभासद त्यांच्याबरोबर नाही. ज्यांना पक्षातनं हाकलून दिलेलं आहे हे असली टोळी तिथं आलेली आहे बघा. फक्त साठे काका सोडले तर एक सुद्धा तिथला कुठल्या पक्षात नाही किंवा कुठल्या पक्षाने त्यांना स्वीकारलं सुद्धा नाही. ज्यांना कुठल्याही पक्षानं स्वीकारलं नाही त्यांना तुम्ही स्वीकारणार आहात का? जो उमेदवार आहे तोही अजून क्रियाशील सभासद नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा क्रियाशील सभासद नाही. ही असली सगळी माणसं आज लक्ष्मीपुत्र आहेत म्हणून करता तुमच्या पुढे येत आहेत आणि पैशाच्या मस्तीवर मी ह्या लोकांना विकत घेईन अशा आविर्भावात ते आहेत. आणि ह्याच्यापासून लय काय तर आपल्याला मिळतंय म्हणून हे सगळे आपल्या तालुक्यातली त्याची पालखी घेऊन फिरायला लागले. ज्यांची त्यांची ओळख नव्हती त्या त्यांची पालखी घेत आहेत, गुण गात आहेत. जे निष्ठावंत लोक आहेत ते इथं स्टेजवर बसले. त्याला आणला होता ह्यांनी म्हण, ह्या लोकांनी त्याला आणला का तर पार्टीच आहे म्हणून, आणि असा उद्योग करायला लागला. या सगळ्या गोष्टींचा विचार करा. अत्यंत चांगलं वातावरण मोहोळ तालुक्यामध्ये आहे. काहीतरी ते आपल्या अफवा बिफवा करत असतील, परंतु सगळ्या गावामध्ये एक पार्टी आमची आहेच, पण दुसरी अदृश्य लोक आम्हाला मदत करायला लागले अदृश्यपणे सगळ्या गावाने. तुमच्या गावात नाव घेत नाही, ह्या गावात नाही, सगळ्या गावात, कारण ते लोकांना मान्य नाही. कुठलाही निर्णय लादला तर लोक स्वीकारत नसतात. तर तो हा लादला गेलेला कदाचित मी समजू शकतो ती मुलगी तिकीट मिळलं होते तिला, तिला स्वीकारलं असतं ह्यांनी तर हे बदनाम झालं नसते. परंतु केवळ तिच्यापाशी गिन्न्या नाहीत, आम्हाला गिन्नेवाला पाहिजे म्हणून करता हा माणूस तिथं आणला आणि हे ह्याच्या माध्यमातून आपल्या तुंबड्या भरवायला लागलेत. याचा वाईट परिणाम हा प्रगतीवर होईल. ज्यांना ग्रामपंचायत लढवली नाही ते विधानसभेला डायरेक्ट ना मोहोळ सारख्या सुज्ञ जाणकार मतदारसंघात उभा आहेत. एखाद्या दुसऱ्या एखाद्या अशिक्षित कुठं मतदारसंघ असता तर तिथं गेले असते तुम्ही समजू शकतो, परंतु अशा प्रकारे अनेक वर्ष उत्तम प्रकारचा प्रगतीच्या पथावर असणारा हा तालुका आहे. आणि म्हणून उद्याच्याला ती येतील. काय बघा, तुम्ही पंधरा दिवस त्याचं युट्यूब सगळ्या तरुण पोरांनी बघितलं असेल, त्याच्यावर त्यांनी आम्ही काय केलं एकांचा चकार शब्द बोललेला नाही. बोलले का कोणी? बघा, कोणी ज्यांनी युट्यूब वगैरे काय बघत असेल त्यांनी नुसतं राजन पाटील, राजन पाटलाची दोन पोरं, नालायक, मूर्ख, बदमाश, अमुक तमुक आणि आमचं गाव आणि आमच्या चार वाड्या, ह्याच्याशिवाय दुसरा विषय त्यांना नाही. म्हणजे विषय नसणारी माणसं, खुनशी राजकारण करणारी माणसं ह्या प्रवृत्तीचे असतात. आणि म्हणून ही प्रवृत्ती आता ठेचून नाही काढली तर उद्याच्याला आमच्यावर आहे. तुम्हाला जरा वाचताना बरं वाटत असेल, बरं झालं त्या राजन पाटला कोणत्या शिव्या देणारा भेटलाय म्हणून, पण उद्या तुमच्यावरती पाळी आल्याशिवाय येणार नाही. कारण ही सगळी आमचे लाभधारी आहेत, आमच्याकडून लाभ घेतलेली माणसं आहेत. एकही त्यातला तुम्ही सांगा की स्वतःच्या कर्तृत्वावर कुठली सत्ता घेतली म्हणून, आणि सत्ता आम्ही दिली आणि शून्य कामं केली, एकानेही काम केलं नाही. एक पाच वर्ष सभापती होता तालुक्याचा, काय सुद्धा केला. तुमच्या कदाचित तुम्हाला खोटं वाटेल, परंतु जे खुरपी मिळतात, खुरपी असतात पंचायत समितीमध्ये, ते खुरपी वगैरे त्या काळामध्ये शेतकऱ्यांना द्यायला असायची. आता ते ऑनलाईन सगळं झालं, त्यावेळेला द्यायचे. सुनील भाई, ती खुरपी ठिक्यानं भरून मुडलिमच्या बाजारात विकलेली. ही जर खोटं आहे म्हणलं तर पुराव्याशी मिळालं. म्हणजे ज्यांना खुरपी पुरली नाही ती जर उद्याच्याला जर हा म्हणजे काय काय दोस्तांचा सातबारा तर केल्याच आता, पण उद्याच्याला जर सत्ता बित्ता दुर्दैवाने गेली तर गपचीप तुमचं सगळ्यात उतार सुद्धा काय झालं तुम्हाला कळणार नाहीये. अशा प्रवृत्तीची माणसं आहेत. या सगळ्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या गावानं जसं आमच्या प्रवीणनं इथं सांगितलं, ह्याचा परिणाम ह्या दहा गावावर होतो, तुमच्या गावात आणि तुमच्या गावातून सर्व धर्म समभावाचा आहे. आणखीन एकदा मुस्लिमांनाच मुद्दा म्हणून सांगतो की तुम्ही आलाय मोठ्या मनानं, अंतकरणानं, तुमचं स्वागत, पण तुम्ही तुमच्या सगळ्या पडोशांना सांगा, सगळ्या तुमच्या आप्तइष्ट नातेवाईक जो कुछ भी तुम्हारे रहेगे यहाँ पे, उनको आप बताइए कि डरो मत और गलत बात मत सुनो. मैं मैं जो बोल रहा हूँ मैं दिल से बोल रहा हूँ, मैं ऐसा वोट के लिए नहीं बोल रहा हूँ, ऐसा आप उनको विश्वास दो. मला हिंदी चांगली येत नाही बरं का, नाही तर पुन्हा तुम्ही एखादा मराठी शब्द गेला म्हणजे तुम्हाला मी बागवान हिंदी बोलतो, आमच्याकडची बागना बोलते ती, हे आम लिओ आम लिओ कितने को केवढे केवढे लिओ म्हणते. <laughs> असं पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना कामतीकरांना मनपूर्वक आभार मानतो.